जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गुरु शिष्य परंपरा हा तसा भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. हिंदू, शीख, जैन व बौद्ध धर्मांमध्ये समानता आढळते. गुरु केवळ शाब्दिक ज्ञान देत नसून नैतिकता, आध्यात्मिकता व संस्कृती आहे आणि याचाच आधार घेऊन गुरुदक्षिणा फाउंडेशनने गेली तीन वर्ष झाली आपल्या गुरूंच्या स्मरण दिना दिवशी आदर्श विद्यार्थी व आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन समाज परिवर्तनाचा एक भाग हाती घेतला, असे उद्गार श्री आर आर पाटील सर यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात काढले. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त फाउंडेशनने विद्यामंदिर भुयेवाडी, भैरवनाथ हायस्कूल व जिनियस पब्लिक स्कूल येथील शिक्षक विद्यार्थी यांना शिल्ड, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. गावातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा वाढावा, संस्कारमय विद्यार्थी घडावे हा उपक्रम पंचक्रोशीत या फाउंडेशनचा उत्कृष्ट ठरला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या या बॅचचे दुसरे शिक्षक अशोक कांबळे सर, तसेच शामराव नरंदे सर, सध्याचे मुख्याध्यापक अशोक धडेल सर, भैरवनाथ हायस्कूलचे J B Patil sir, genius public स्कूलच्या प्राचार्य संजीवनी पाटील मॅडम इत्यादी होते. पुरस्कार दिलेले आदर्श शिक्षक Sarjerao Baliram Patil, V Bhuyewadi, Ashwini Suresh Patil, genius public school व विद्यार्थी जान्हवी भारत पाटील, श्रेयस संदीप पाटील, ऋतुराज अमर निरुखे, स्वराज कृष्णात पाटील, श्रुतिका शिवाजी चौगुले, Vedika Madhukar Patil. Genius public school Bhuyewadi या विद्यार्थ्यांना पुरस्कारावरील उपस्थितांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास माजी सैनिक धोंडीराम पाटील, लक्ष्मण पाटील, तेजस फुटचे, किरण देवकुळे, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच सदस्य व शिक्षण कमिटीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, तीनही शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन गुरुदक्षिणा फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी केलं. तसेच कार्यक्रमाचं प्रास्ताविक फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुभाष महिपती पाटील यांनी केलं. कार्यक्रम कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री सरदार पाटील यांनी केलं व आभार विठ्ठल गणपती पाटील यांनी केले. सत्यमुख प्रतिनिधी श्री बी जे पाटील, भुयेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.